नाशकात आधी विक्रमी पाऊस आणि त्यानंतर आलेल्या महापुरानं गोदा पार्कची अशी अवस्था झाली आहे. मनसेचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या या गोदा पार्कचं पहिल्या टप्प्यातलं काम जवळपास पूर्ण झालं होतं. लवकरच उद्घाटनही होणार होतं, पण महापुरानं सारं काही वाहून नेलं.
आता मी गोदा पार्कवर आहेत आणि या उखडलेल्या, उद्ध्वस्त झालेल्या गोदा पार्कचे अवशेष मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आपण बघू शकतोय, खरं तर गोदा पार्कच्या एंट्रन्समधनं तुम्ही प्रवेश केला की एरवी खूप नयनरम्य अशा पद्धतीचं काम इथं उभं राहत असल्याचं पाहायला मिळत होतं, परंतु या एका दिवसाच्या विक्रमी पावसाने आणि महापुराने हा संपूर्ण गोदा पार्कवर अक्षरशः पाणी फिरवलंय.
अनधिकृत बांधकामांना सरकारचं असलेलं अभय अशा प्रलयाला जबाबदार असल्याचं राज ठाकरेंनी म्हटलंय.
मागे आपल्याला आठवत असेल की राज्य सरकारने असा एक मूर्खासारखा निर्णय घेतला होता की अनधिकृत बांधकामांना अधिकृत करायचं म्हणून. आता असे जर निर्णय राज्य सरकार घेणार असेल आणि आपल्याला एक गोष्ट लक्षात असेल की नाशिक महानगरपालिकेने अनधिकृत गोष्टींवरती जेवढा हातोडा मारला तेवढा कुठच्याही शहरामध्ये मारला गेलेला नाही.
अनधिकृत बांधकामाच्या मुद्द्यावरून याआधीही राजकारण पेटलंय, कारण अशा बांधकामांची संख्याही मोठी आहे. डिसेंबर 2013च्या आकडेवारीनुसार पुण्यात 5848 अनधिकृत बांधकामं होती. पिंपरी चिंचवडमध्ये तब्बल 66,000 बांधकामांची नोंद करण्यात आली आहे. तर नाशकात 13,000पेक्षा अधिक बांधकामं अनधिकृत आहेत. त्यात सातपूर परिसरात 3166, नाशिक रोड परिसरात 2933 अनधिकृत बांधकामं आहेत. खरं तर महानगरपालिका निवडणुकीआधी मनसे गोदा पार्कच्या माध्यमातून नाशिककरांना अनोखं गिफ्ट देणार होती. मात्र उद्ध्वस्त झालेलं गोदा पार्क लवकरच उभं करू असा आशावाद राज ठाकरेंनी व्यक्त केलाय.
हा प्रश्न फक्त गोदापार्क पुरता आहे का? मला असं वाटतं गोदावरीच्या नदीच्या काठाला जे जे आहे ते ते सगळं उद्ध्वस्त झाले. नाही, मी आत्ता त्यांचे फोटो काढायला सांगितले, ते आत्ता माझ्याकडे येतील ते फोटो, आणि ते मी आता मुंबईला पोहोचलो की रिलायन्सशी माझं मिटिंग होईल त्यांच्याशी, त्यांना हे सगळ्या गोष्टी दाखवून, कारण मी काल पाहिलं त्याप्रमाणे त्याचे जे दिवे होते त्या दिव्याच्या वरती कचरा होता, म्हणजे कुठपर्यंत पाणी गेलं होतं.
मनसे गोदा पार्कच्या माध्यमातून आगामी निवडणुकीत मताचा जोगवा मागणार होती. त्यामुळे कमी काळात पुन्हा गोदा पार्कला मार्गी लावण्याचं काम राज ठाकरेंना करावं लागणार आहे. सागर वैद्य, ABP माझा, नाशिक.